नमस्कार, Archana'sArtofcooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपला एखाद्या रेसिपी बनवण्यासाठी नाहीये, तर आजचा हा व्हिडिओ किचनचे उपयुक्त अशी एक टिप्स मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे ही टिप्स मी वापरून पाहिलेली आहे, मी वापरते आणि तीच मैत्रिणींनो मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. तर गणपतीमध्ये मी अनुभव घेतला चांगला की असा की आपल्याला पूजेसाठी जे तामण, तांब्या, पळी म्हणजे ही आपली जी तांब्याची भांडी, आपले समई, पणती, दिवे हे जे सामान लागतं तर ते आपण कितीही 8 दिवस म्हणा 4 दिवस अगोदर क्लिनिंग करून ठेवलं तरी ते राहत नाही, त्यावर डाग हे पडतातच. अगदी ते आपल्याला उद्या पूजा आहे तर आपल्याला ते सकाळी किंवा ज्याला शक्य असेल मैत्रिणींनो की घरातल्या गृहिणीलाच ही सगळी कामं करावी लागतात. आणि आता तर बऱ्याचशा मैत्रिणींना आपण ही भांड्यांसाठी जी पितांबरी वापरतो किंवा जी लिक्विड वापरतो त्याचा तिच्या हातांना त्रास होतो. म्हणजेच आपल्या नखांजवळची जी स्किन असते ती काळी पडते किंवा नखांमध्ये ते जाऊन असं काळं होतं, म्हणून खूप जणी हे क्लीन करणं टाळतात. ग्लव्ज घातले तरी सुद्धा ते एवढ्या छान प्रकारे होत नाही. तर यासाठी मी आज अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने ही भांडी कशी साफ करायची अगदी आपल्या घरातल्याच वस्तू वापरून किंवा तुम्हाला यासाठी बाजारात जाऊन काही सामान आणण्याची गरज सुद्धा नाहीये. अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि ती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग.
1 चमचा बेसन घेतलेला आहे, हे पहा. आणि यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे आणि अजून यामध्ये लिंबाचा रस घालणार आहे. हे पहा, मिक्स करायचं आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा पाणी घालते आणि हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तर बेसन हे प्रत्येकाच्या घरात असतंच, मीठ तर आपल्या स्वयंपाकातील एक महत्त्वाची अशी वस्तू आहे आणि लिंबू सुद्धा आपल्या घरात असतो आणि असतोच. हे पान फेटून घेणार आहोत. हे पहा, तर हे पहा, इथे मी हे आपलं तांब्याचं तामण घेतलेलं आहे. हे किती काळं झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते अगदी हे लावत आहे आणि खूप जास्त आपले भांडे काळे झालेले असतील तर आपल्याला, तर हे पहा, अगदी हलक्या हाताने आपण फक्त यावर असं हे मिश्रण फिरवलेलं आहे. तुमचं तांब्याचं किंवा पितळेचं भांडं खूप जास्त काळं झालेलं असेल किंवा खराब झालेलं असेल तर तुम्हाला हे मिश्रण त्यावर 2 ते 3 मिनिटं लावून ठेवायचं आहे, म्हणजे अगदी साफ असं निघतं. हे पहा, दाखवते. हे पहा, आता हे मी असं पुसून घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला दिसू शकतं की आपलं हे भांडं किती आपल्या मिश्रणाने व्यवस्थित निघालेलं आहे. आता मी हे थोडंसं पाण्याने धुवून घेते. तर हे पहा, मी हे धुवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्हाला जेव्हा तांब्याचे भांडे आणि दिवे किंवा तांब्या पितळेचे जेव्हा भांडे साफ करायचे असतील तर हे मिश्रण वापरून तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण मी अशाच मग नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, कारण जे तुम्हाला अगदी किचनच्या उपयुक्त असतील, प्रत्येक गृहिणीला त्या टिप्स आणि ट्रिक्स वापरता येतील. तर म्हणून की या साईडला मी हे मिश्रण लावलेलं नाहीये, हे पहा. आणि या तर तुम्ही पाहू शकता की हा फरक आहे की नाही, हे पहा. तर मग अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा.